या समाजाला घडवण्याचं कोण करतं तर शिक्षक. मार्गदर्शन करण्याचं काम कोण करतं तर शिक्षक. या समाजाचा शिल्पकार कोण असेल तर तो म्हणजे शिक्षक. म्हणून तुम्हा सर्व शिक्षकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करते, नमन करते. आजच्या या प्रचाराच्या निमित्तानं आजच मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते. हा प्रभाग क्रमांक 8 आणि इथं उभारलेले आमचे रवींद्र भाऊ आणि आमच्या शारदाताई. शारदाताई, तुम्हीही बोलला, पण बोलता बोलता म्हटलात तुम्ही की माझ्याकडनं काही कामं राहिली. अहो, राजकारणात खरं तर बोलावं लागतं, काही जण खोटं दाबून बोलतात, पण तुम्ही मान्य केलं की तुमच्याकडनं राहिली काहीतरी आणि मला करायचं आहे, हे सुद्धा मोठं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की या दोघांनी जे विजन दाखवलेलं आहे ते फार वेगळं आहे. आताच या ठिकाणी डॉक्टर रवींद्र आरळी सर या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. एक सुशिक्षित, समाजाची जाण असणारा, प्रश्नाची जाण असणारा एक उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले. भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत असताना ठिकठिकाणी हेच सांगते की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब कुठल्या विचारावर कार्य करतो आम्ही? सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास, हे चार शब्द फार महत्वाचे आहेत. आणि याच धर्तीवर काम करत असताना केंद्रामध्ये मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी काम करते आहे. सगळीकडे नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका लागल्या. मला सांगायला आनंद होतो की आजच भारतीय जनता पार्टीचा डंका संपूर्ण महाराष्ट्रात आलेला आहे, चाललेला आहे. कारण 100हून अधिक उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि 4 नगराध्यक्ष आपले निवडून आलेले आहेत. आज प्रचार करत असताना.
होते. सगळे सुशिक्षित लोक आहेत, टॅक्स पेयर आहेत, परंतु या ठिकाणी जितका विकास व्हायचा होता तितका विकास होत नाही, झालेला नाही. कसं असतं, सुशिक्षित लोक असते ना, भांडायला तयार होत नाही, जास्त भांडत नाही, त्यामुळे कायम दुर्लक्षित राहतात. मला सांगायचं आहे, कारण का मीही नगरसेवका म्हणून काम केलेलं आहे. 2 वेळा सांगलीमध्ये नगरसेविका म्हणून काम करत असताना हेच मी बघितलेलं आहे. परंतु रवींद्र भाऊंनी तुमच्या समोर तुमचा विकास आराखडा ठेवलेला आहे. शारदाताईंनीच तुम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये हे काम मी पूर्ण करेन. आत्ताच मी विचारलं की पाण्याची गोष्ट हो. म्हणाले पूर्वी 9-9 दिवस इकडं पाणीच येत नव्हतं. 9 दिवस, विचार करा, 9 दिवस. परंतु जेव्हा तुम्ही आमदार गोपीचंद पडळकरांना निवडून आणलं, निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी प्रस्ताव दिलेला होता, 1-2 कोटीचा नाही, 78 कोटीचा. विचार करा, देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष होत आलेली आहे, तरी पण आपण काय मागतो? आम्हाला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. परंतु गोपीचंद पडळकर साहेबांनी पाठपुरावा करून या जतमध्ये 1-2 नाही तर 78 कोटीचा निधी आणून 24 तास पाणी तुम्हाला मिळण्याची सोय तयार केलेली आहे. ती पूर्णत्वाला जात आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शुद्ध, मुबलक आणि चांगलं पाणी मिळणार. त्याचबरोबर रस्ते चांगले होणार आहेत, त्याबाबत देखील त्यांनी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. मग रस्ता काय पाहिजे आपल्याला? चांगले रस्ते पाहिजेत, प्यायला पाणी पाहिजे, चालायला आपले रस्ते झाले, आरोग्य चांगलं पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था चांगली पाहिजे आणि सुरक्षितता पाहिजे. आरळी साहेब आत्ताच यांनी सांगितलं की या भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये CCTV बसवल्या जातील. तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर आमच्या इथं राहणाऱ्या मुलींची संरक्षणाची जबाबदारी आपण नगराध्यक्ष वेगळे, नगराध्यक्ष वेगळे, तर त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तर इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलात आणि तरी इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलात आणि कारण का लोकशाही ही टिकली पाहिजे. निवडणूक ही लोकशाहीच्या यंत्रणेतली प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये आपण भाग घेतला पाहिजे आणि योग्य आणि चांगल्या उमेदवारांना आपण निवडून दिलं आणि योग्य आणि चांगल्या उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे. त्यामुळं आपल्या सगळ्यांची या निमित्तानं भेट होत असताना पुन्हा आणि दोन असेल तेव्हा लक्षात ठेवा, कमळ हे यांचं चिन्ह आहे आणि या भागातून आणि आपल्या सगळ्यांना देखील आपल्या पुढच्या आयुष्यासाठी भविष्यासाठी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या आपल्या प्रभावी वक्तव्य केलं ते आपले महाराष्ट्राचे महिला आघाडीचे सरचिटणीस मॅडम स्वाती मॅडम, उपस्थित व्यासपीठावरील सर्वजण, आपण सर्व मतदार बंधू भगिनींनो, आपल्या या 8 नंबर प्रभागामध्ये 3 उमेदवार उभे आहेत. एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, नगरसेवक म्हणून आमचे मित्र ते पण रवींद्रच आहेत, रवींद्र मानवर, लोक कौतुकानं म्हणा लाडानं म्हणा रवी मानवर म्हणतात. त्यानंतर आपले नगरसेविका म्हणून शारदाताई कुंभार मॅडम, आणि तुम्हाला 3 बटणं दाबायची आहेत आणि तिघांचंही आमचं चिन्ह आहे कमळ. मग कमळ दाबायचं, मग कशासाठी दाबायचं हा एक विषय तुमच्या डोक्यात येईल. एक लक्षात ठेवा की आपल्या घर बांधून होते, घर बांधल्यानंतर लाईट इलेक्ट्रिसिटी आपण घेतो MSEB कडून, इलेक्ट्रिसिटी आल्यानंतर आपण मीटर बसवतो, मीटर बसवल्यानंतर घरी सॉकेट बसवतो, सॉकेट बसवल्यानंतर त्याच्यावर चार्जर बसवतो, चार्जर लावल्यानंतर त्या चार्जरनं मोबाईल चार्ज करतो आणि मग मोबाईल चार्ज झाल्याशिवाय व्हॉट्सॲप, इन्स्टा काही डेव्हलपमेंट आपल्याला काय बघायचं असेल तर मग बघतो आपण. म्हणजे आमची इलेक्ट्रिसिटी म्हणजे आमची जी पॉवर आहे ते माननीय नरेंद्र मोदी साहेब आहेत. भारतीय जनता पार्टीचे पॉवर माननीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांचं चिन्ह कमळ. नंतर मीटर सगळं जे फिरवलंय ते जतच्या दिशेनं मीटर फिरलेलं आहे, ते माननीय फडणवीस साहेबांनी फिरवलेलं आहे, त्यांचं चिन्ह कमळ. ते ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आले होते त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातील पहिली सभा त्यांनी जतला लावली. त्यावेळी त्यांनी सांगितलं, अनुक्रमणे क्रमाप्रमाणे जर 288 हा शेवटचा मतदारसंघ असला तरी माझ्यासाठी हा पहिला मतदारसंघ आहे आणि ते एक वर्षाच्या कालावधीत त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि आपल्याला जे सॉकेट आहे ते चंद्रकांत दादा आमचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे अत्यंत संवेदनशील नेते, ते जिल्हा नियोजन मधनं निधी देतात. म्हणजे केंद्रातून निधी येतो, महाराष्ट्रातून निधी येतो, जिल्हा नियोजन मधून निधी येतो. मग ह्या सॉकेटमध्ये चार्जर बसवण्याचं काम आमचे आमदार साहेब हे भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि तो चार्जर त्यांनी बसवला तर त्याच कंपनीचा जर मोबाईल असेल तर तो चार्जर बरोबर लागतो आणि मग मोबाईल चार्ज होतं. तसं त्याच कंपनीचा म्हणजे त्याच पक्षाचा नगराध्यक्ष असेल तर तो नगराध्यक्ष जत शहर पूर्ण चार्ज करू शकतो. हे साधं गणित सगळ्यांना कळलं पाहिजे. हे पटतंय की नाही एवढं सांगा, पटतंय की नाही? तुम्ही ऍपल कंपनीचा मोबाईल आहे आपला आणि चार्जर जर दुसऱ्या कंपनीचा असेल किंवा चार्जर ऍपल कंपनीचा आहे आणि मोबाईल आपला कुठला जरी साधा असेल तर चार्जिंग होत नाही. निधी येणार केंद्राकडून, निधी येणार महाराष्ट्राकडून, निधी येणार पालकमंत्र्यांच्याकडून आणि निधी आणण्यासाठी खमके आमदार आपल्याला भेटलेले आहेत आणि इतका निधी आणतील. ते बोलताना सांगतात की मी 1000 कोटीचा निधी आणेन, गेल्या 50 वर्षात निधी आला नाही, एवढा मी निधी आणू शकतो. कारण या माणसाची जिद्द आणि तळमळ इतक्या प्रचंड प्रमाणात आहे, ते निधी आणायला कुठंच कमी पडणार नाहीत. म्हणून आपण सुद्धा इथं कधी कमी पडू द्यायचं नाही आहे. आपण काय करायचं आहे, फक्त बटणं दाबायचे आहेत. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, 2 डिसेंबरला आपला मतदानाचा हक्क आपल्याला बजवायचा आहे. त्या दिवशी आपला जो अनुशेष आहे, जर शहराची डेव्हलपमेंट जी झाली नाही, अजून सुद्धा बिल्डिंग चांगले झाले, सुशोभीकरण नाही, रस्ते नीट नाहीत, उघड्या गटारी आहेत, त्याच्यामुळं जत हे गेल्या 20 वर्षापासूनच जे जत आहे किंवा 13 वर्ष झालं नगरपालिका होऊन जे जत आहे ते परिसर अजून तसाच आहे, फारसा काय बदलला नाही. अनेक कुत्री रस्त्यावर फिरतायत, मोकाट जनावर रस्त्यावर फिरतायत, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कचरा सगळीकडे पडलेला असतो, गटरी स्वच्छ केल्या जात नाहीत.
आणि ह्याच्यासाठी स्वच्छता करण्यासाठी निधी लागतो. तो निधी आणण्यामध्ये पण अनेक जण अपयशी ठरले आणि इम्प्लिमेंटेशनला पण अपयशी ठरले. मग आता सगळं गणित जमतंय. आता केंद्र शासनाकडून निधी आणणारा माणूस सक्षम आहे. अशा परिस्थितीत जर नगराध्यक्ष आपला झाला तर जतची डेव्हलपमेंट ही न भूतो न भविष्यती अशी होईल. म्हणून 2 तारखेला मतदान करताना उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करा, देवापुढं बसा, देवापुढं बसून डोळे मिटा 2 मिनिट आणि खरंच आपण कुणाला मतदान करायचा विचार करा. कारण हा जर विचार नाही केला तर पुन्हा आपण 5 वर्ष मागे जाणार आहे. देव काय बुद्धी देईल बघा, तुम्हाला बुद्धीला पटलं पाहिजे की डॉक्टर आले होते, त्यांनी असं सिक्वेन्स सांगितलेला आहे आणि तो सिक्वेन्स ब्रेक करायचा नाही आपल्याला. पदाला उभा राहिलो, डॉक्टर आणि राजकारण पटत नाही, मलाही राजकारण पटत नाही, मी राजकारण करत नाही, मी समाजकारण आणि वैद्यकीय व्यवसाय ह्याची सांगड घालून एड्सवर 300च्या वर व्याख्यानं दिली आणि व्यक्तिमत्व सुधारावं म्हणून अनेक ठिकाणी व्यक्तिमत्वावर बोललो. आहार आणि आपला विहार ह्याच्यावर माझी व्याख्यानं 1000च्या वर झाली आणि अनेक वयात येताना ज्या मुलींना प्रॉब्लेम येतात त्याच्यावरची व्याख्यानं दिली. ही एक सामाजिक कार्य म्हणून मी करत राहिलो आणि याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्याख्यानं, अनेक प्रकारचे वृक्षारोपण, अनेक प्रकारचे लायन्स क्लबच्या माध्यमातून केलेलं काम हे लोकांना लक्षात आहे. आणि हे समाजाचं कारण हे करत असताना जर नगराध्यक्ष सारखं पद मिळालं तर लोक आता ज्या पद्धतीनं खितपत म्हणतो आपण, ज्या पद्धतीनं एक नैराश्य आहे लोकांच्या मध्ये, ते पूर्ण दूर करण्याचं काम मी करेन ह्याची 100% खात्री तुम्हाला देतो. लोक म्हणतात की डॉक्टर दवाखान्यात बसते, मग मी दवाखान्यात बसणार कुठे बसणार? तुम्ही निवडून दिलं तर नगरपालिकेत बसणार, तुम्ही निवडून दिलं नाही तर मग कुठे बसणार? त्यामुळं तुम्हाला आता पर्याय नाही. तुम्ही आता मनाला ठरवा, 2 तारखेला डोळे उघडल्यानंतर लक्षात येईल की आपल्याला डॉक्टरांशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आमचे नगरसेवक आणि डॉक्टर ही जी लिंक आहे मी सांगितलेली, अशा पद्धतीनं निवडून दिलं तर निश्चितपणे निधी आणणारा आमचा अगदी गंड गबरू म्हणतो ना आपण कन्नडमध्ये, गंड गबरू आहे आणि तो निधी आणलेला निधी आपण इथं इम्प्लिमेंट करून जत शहराचं पूर्ण आपण जे चित्र आहे ते बदलायची ताकद आपल्यात आहे.
भारतीय जनता पार्टीच फक्त हे करू शकते. भारतीय जनता पार्टीच हायवे आणले. जतमध्ये आल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की जतमध्ये बघण्यासारखं काही नाही. एखादा पाहुणा जरी आपल्या घरी आला तर जास्तीत जास्त 1 किंवा 2 दिवस थांबतो. आल्या दिवशी त्याचा उगीच कसं तरी टाइमपास होतो. दुसऱ्या दिवशी तो यल्लम्मा देवीला जातो, अंबाबाई डोंगरावर जातो. त्याचा मग नंतर त्याचं इतकं बोर व्हायला लागतं, तो म्हणतो परत येतो म्हणून परत जातो तिकडंच, परत येत नाही तो इकडं. बघण्यासारखं काहीच नाही. म्हणून आमदारांनी इतका फंड आणायचा ते ठरवलं. आता ताईने सांगितलं 80 कोटीचा निधी पाण्याच्या योजनेसाठी, रोज पाणी यावं म्हणून, बंदिस्त गटारीसाठी योजना, त्याच्यानंतर प्राणी संग्रहालय असेल, त्याच्यानंतर नगरपालिकेची इमारत असेल, त्याच्यानंतर पंचायत समितीची इमारत असेल, असे अनेक कामं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची इमारत असेल, हे काय म्हणतात त्या स्मारक असेल, त्यानंतर महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीला बसवेश्वरांचा पुतळा मंजुरी आणि त्याला दिलेलं काम असू दे, असे अनेक कामं झालेत. इतकी कामं झालेत की आपल्याला ते रोजच्या आपल्या व्यवहारात नसल्या कारणानं तुम्हाला लक्षात येत नाही आहेत. त्यामुळं खूप कामं आपली एक वर्षात, आज बरोबर आमदार साहेबांनीच आमदार निवडून दिल्यात बरोबर एक वर्ष झालं, आज बरोबर एक वर्ष झालं. मनापासून त्यांचं आपण अभिनंदन करायला पाहिजे. अत्यंत चिकाटीचे, अत्यंत जिद्द असलेले आमदार, कुठल्याही संसारात ते गुरफटलेले नाही आहेत. भारतीय जनता पार्टी हेच त्यांचं संसार, हेच लोकांचं कल्याण करणं हेच त्यांचं कार्य. अशा झपाटलेला माणूस आपला आमदार म्हणून गाठ पडलेला आहे. आपण ही संधी दौडू नका आणि पुन्हा चित्र निर्माण होणं अवघड आहे. हे कार्य तुम्हाला करावं लागेल. हे पुण्याचं काम आहे. मतदान हे सगळ्यात जास्त आपण दान समजतो, हे पुण्याचं काम आहे. त्यामुळं कोणी काय दिलं पैसे किंवा शेजारी आहे आमचा, गोरा गोमटा आहे, आपल्या ओळखीचा आहे, हे भानगड करू नका आणि जतच्या विकासाचे तुम्ही साक्षीदार बना, एवढं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि अनेक आणखीन सभा असल्या कारणानं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि थोड्या